हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुमचं पण वजन खूप आहे, जास्त हेवी वजन असल्यामुळे तुम्हाला एक्सरसाइज जास्त जंप वगैरे तुम्ही करू शकत नाही, पण तुम्हाला तुमचं वजन लवकरात लवकर कमी करायचं आहे. त्यासाठी मी आज तुम्हाला काही 3 अशा साध्या आणि एकदम सोप्या एक्सरसाइज दाखवणार आहेत, ज्या एक्सरसाइज तुम्हाला दररोज करायच्या आहेत. मला पूर्ण ह्याचे 25-25 असे करून 4 सेट मारायचे आहेत. बघा फ्रेंड्स, तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज करून नक्की रिझल्ट दिसेल. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. आणि जर तुम्हाला माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीनच असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. तर फ्रेंड्स, आपल्याला आपले दोन्ही पाय आपल्याला पूर्ण ओपन करून घ्यायचे आहेत. आपल्या पायांमध्ये 3 फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला कोणत्याही एक्सरसाइज करण्या अगोदर तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलवरती वॉर्मअपचे खूप सारे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला तुम्ही वॉर्मअप करून घ्या आणि मगच ह्या सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यू करा. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या दोन्ही पायांमध्ये 3 फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. आपल्याला आपला डावा हात आपल्या कमरेवरती ठेवायचा आहे, उजवा हात वरती ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला आपला हात आपल्या डाव्या अंगठ्याला आपल्या पायाला टच करायचा आहे. पुन्हा वरती यायचंय. 1 2 3, हात एकदम स्ट्रेट वरती आणायचा आहे. 4 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला पूर्ण 25 वेळा असं काउंट करायचं आहे. नवीनच असाल, सुरुवातच केली असेल एक्सरसाइजला तर काउंटिंग कमी ठेवा, चालेल. त्यानंतर आपल्याला अपोजिट साईडला पण त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. 1 2 3 4 5 6. सुरुवातीला जर हात खाली टच होत नसेल तर तुमचा हात एवढा जातोय तर एवढाच घेऊन जा, चालेल. जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस करणार तसं तुम्हाला हळूहळू त्या एक्सरसाइजची सवय होईल. त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य आहे सुरुवातीला करणार तेवढंच करा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात आपल्याला आपल्या थाईच्या आपल्याला साईडला ठेवायचे आहेत आणि आपल्याला हळूहळू बेंड व्हायचंय डाव्या साईड सॉरी उजव्या साईडला. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं स्ट्रेच करा बॉडीला. 1 2 3, आपली बॉडी सरळ खाली गेली पाहिजे. 4 5 6 7 8 9 10. असं तुम्हाला पूर्ण 20 किंवा 25 वेळा, 30 वेळा असं तुम्हाला काउंट करायचं आहे. एक सेट मारायचे, असे तुम्हाला 3 किंवा 4 सेट मारायचे आहेत फ्रेंड्स. 8 दिवस ही फक्त एक्सरसाइज करून पहा, बघा तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये नक्की रिझल्ट दिसेल. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला आपल्या शोल्डर एवढं गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आहे. आपल्याला हात आपले खाली समोर खाली घेऊन यायचे आहेत. आपल्या अंगठ्याला टच करायचे. पुन्हा वरती येताना हात दोन्ही आपल्याला सरळ असणार आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. असं तुम्हाला पूर्ण 30 वेळा काउंट करायचे आहे. 4 किंवा 3 सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की ह्या सगळ्या एक्सरसाइजमुळे रिझल्ट दिसेल. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज होत्या. एक सेट मारला की थोडा वेळ रिलॅक्स करा बॉडीला आणि मगच दुसरा सेट मारा. यामध्ये तुम्ही थोडं थोडं पाणी पिऊ शकता, जास्त तुम्हाला पाणी पियायचं नाही आहे, आता तुमच्या पोटामध्ये दुखू शकतं. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.